जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय अमरावती व मिरॅकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वैयक्तिक आराखडा व सामाजिक तपासणी अहवाल प्रशिक्षणाचे आयोजन एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी हॉटेल ग्रेस इन राजापेठ अमरावती येथे करण्यात आले होते. त्यावेळी घेतलेल्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून विलास मरसाडे, उपायुक्त महिला व बाल विकास अमरावती विभाग, तर उद्घाटक म्हणून अनिरुद्ध पाटील, कोऑर्डिनेटर विप्ला फाउंडेशन अमरावती, तर प्रमुख पाहुणे म्हणून बालकल्याण समिती अध्यक्ष किरण पुनशी, सारिका तेलखडे, दीपाली महाजन, सुचिता बर्वे, बाल न्यायमंडळ सदस्या उज्ज्वला श्रीराव, महावीर वासनिक, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी डॉक्टर उमेश टेकाडे व जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अजय डबले उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व त्यानंतर सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये अनिरुद्ध पाटील यांनी आपल्या मनोगतातून बालगृहातील विद्यार्थ्यांना कुटुंब पद्धतीचे महत्त्व समजावून सांगा व त्यांना कुटुंबासोबत राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करून त्यांची तशी मानसिकता तयार करावी असे सांगितले. त्यासाठी त्यांनी चित्रपटमधील उदाहरण दाखल किस्से सांगितले व कर्तव्य किती महत्त्वाचे आहे हे पण उदाहरण देऊन समजावून सांगितले. यावेळी मिरॅकल फाउंडेशनचे सहाय्यक व्यवस्थापक रोहित गारोडे व सागर शितोडे यांनी वैयक्तिक आराखडा व सामाजिक तपासणी अहवालाचे प्रशिक्षणाची माहिती देऊन मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा फुलाडी तर प्रस्तावना आकाश बरवट तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट सीमा भाकरे आणि कार्यक्रमाचे व्यवस्थापन नम्रता कडू, कीर्ती सगने, कांचन ढोके, शशांक वैद्य व राहुल वैराडे यांनी केले. प्रशिक्षण शिबिराला अमरावती जिल्ह्यातील महिला व बालविकास अंतर्गत कार्यरत असलेल्या बालगृहाचे अधीक्षक, समुपदेशक आदी उपस्थित होते. सकाळी अकरा वाजता सुरू झालेले प्रशिक्षण सायंकाळी सहा वाजता खेडीमेडीच्या वातावरणात शिबिराचा समारोप झाला. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.